श्रीराम समर्थ. नाम सहजपणे येणे याचे नाव अजपाजप. एक चांगला गृहस्थ होता. त्याला कसलेही व्यसन नव्हते. त्या गावात एक दिवस एक बुवा आला. या सद्गृहस्थाला भविष्याचा नाद होता. त्याला कोणी सांगितले की हे आलेले बुवा भविष्य अतिउत्तम सांगतात. तो त्यांना भेटायला गेला, परंतु ते गांजा ओढत होते. त्याला काही तो वास सहन झाला नाही. तरीही भविष्य ऐकण्यासाठी म्हणून तो एका कोपऱ्यात बसून राहिला. असे बरेच दिवस गेले. होता होता त्याला बुवा फार आवडू लागले. त्याप्रमाणे तो रोज तिथे जात असे. एक दिवस बुवांनी सांगितले म्हणून त्याने चिलमीत निखारा ठेवला. दुसऱ्या दिवशी फडके ओले करून.